मंगरूळपीरमध्ये मोकाट जनावरांचा त्रास गंभीर, वाहतुकीला अडथळा, अपघातांची शक्यता वाढली. मंगरुळपीर शहरात मोकाट जनावरांचा सुळसुळाट वाढल्यामुळे वाहतूक व्यवस्थेला मोठा अडथळा निर्माण होतोय. अपघातांची शक्यता देखील लक्षणीय प्रमाणात वाढली आहे. विशेषतः बसस्थानक चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, शहीद भगतसिंग चौक व इतर मुख्य रस्त्यांवर ही जनावरे दिवसरात्र मुक्तपणे वावरताना दिसत आहेत. वाहतूक कोंडी, अपघातांचा धोका आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. रस्त्यावर अचानक जनावर येत असल्यानं वाहन चालकांचं नियंत्रण सुटून गंभीर अपघात होण्याची भीती व्यक्त होते. अनेक वेळा नागरिक स्वतःची जनावरे दिवसभर रस्त्यावर सोडतात, याकडे दुर्लक्ष करणाऱ्या नगर परिषद प्रशासनावर टीका होते. शहरातील जुन्या नगर परिषद कार्यालयाजवळ असलेला कोंडवाडा विभाग केवळ नावापुरताच उरलाय. जनावरे पकडण्यासाठी कोणतंही वाहन, कर्मचारी किंवा ठोस यंत्रणा उपलब्ध नसल्याचं स्पष्ट झालंय. कागदोपत्री कर्मचारी दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात कुठलीच कारवाई होत नसल्याचा आरोप नागरिकांकडून करण्यात येतोय. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये रस्ते निसरडे असतात, अशा वेळी मोकाट जनावरे अचानक वाहनांसमोर आल्यास ब्रेक लावणं कठीण होतं आणि अपघात होण्याचा धोका वाढतो. यामुळं नगर परिषद प्रशासनानं तातडीनं कठोर उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी होती. सध्या नगर परिषदेच्या निष्क्रियतेमुळे नागरिक त्रस्त झाले असून भविष्यातील उपाययोजना, कारवाईंचं नियोजन आणि धोरण यांचा अभाव जाणवतोय. जनावरांच्या मालकांवर दंडात्मक कारवाई करावी, जनावरे पकडण्यासाठी यंत्रणा सक्रिय करावी आणि कोंडवाडा पुन्हा कार्यान्वित करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मुख्याधिकारी या समस्येकडे लक्ष देतील का असा सवाल आता उभा राहिला आहे. Shankhnaad न्यूजसाठी प्रतिनिधी संजय राठी, गजानन व्यवहारे.